नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 या ठिकाणी जुलै 2023ची प्रश्नपत्रिका आपण सोडवत आहोत. अंतिम परीक्षेसाठी हेही प्रश्न महत्त्वाचे असतात, तोच अभ्यासक्रम असतो, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तेच असतं, त्यामुळे अनेक प्रश्न रिपीट होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. परंतु 2 गुणांचा, 3 गुणांचा, 4 गुणांचा प्रश्न ठरलेल्या ठिकाणीच असतो, त्यामुळं प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर हा एक मोठा फायदा होतो. प्रश्न तिसरा बी आपण सोडवतोय, त्यामध्ये कोणते 2 उपप्रश्न सोडवायचे आहेत, 4 असतात, 2 आपण सोडवलेले आहेत. तिसरा फुगेवाला 2 लाल, 3 निळे आणि 4 हिरवे अशा रंगीत फुग्यातील एक फुगा प्रणालीला यादृच्छिक पद्धतीने देणार आहे. तर खालील घटनाची संभाव्यता काढा. पहिले आहे मिळालेला फुगा लाल असणे, मिळालेला फुगा निळा असणे 2 आणि नंबर 3 मिळालेला फुगा हिरवा असणे. या ठिकाणी 2 लाल, 3 निळे आणि 4 हिरवे, 4 आणि 3 7 आणि 2 9चा नमुना अवकाश आहे. या ठिकाणी फुगा लाल असणे म्हणजे या ठिकाणी 2/9 ही संभाव्यता आहे. निळ्या फुगांची 3/9 म्हणजे 1/3 आणि 4/9 हिरव्याचे असणार आहे. सविस्तर आपण सोडवलेलं आहे उदाहरण हे. समजा एकूण फुग्यातून यादृच्छिक पद्धतीने एक फुगा देणे या प्रयोगाचा नमुना अवकाश एस आहे. 2 लाल फुगे R1 R2, R for red, 3 निळे फुगे B1 B2 B3 B for blue, 4 हिरवे फुगे G1 G2 G3 G4 G for green. S नमुना अवकाश महिरपी कंसात R1 R2 B1 B2 B3 G1 G2 G3 G4, number of S 9. घटना ए मिळालेला फुगा लाल असणे म्हणजे ए बरोबर महिरपी कंसात R1 R2 लाल 2 फुगे आहेत, नंबर ऑफ ए बरोबर 2, पी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए भागिले नंबर ऑफ एस he probability आहे, संभाव्यता. फुगा लाल असणे 2/9, number of A 2, number of S 9. घटना बी मिळालेला फुगा निळा असणे, बी बरोबर महिरपी कंसात B1 B2 B3, number of B is equal to 3, P of B बरोबर नंबर ऑफ बी भागिले नंबर ऑफ एस 3/9, 3 1 3 3 9, पी ऑफ बी बरोबर 1/3. ओके. आणि मिळालेला फुगा हिरवा असणे, सी बरोबर महिरप कंसात G1 G2 G3 G4, 4 हिरवे फुगे आहेत, नंबर ऑफ सी बरोबर 4, पी ऑफ सी बरोबर नंबर ऑफ सी भागिले number of S, number of C 4, number of S 9, 4/9, 4/9 P of C बरोबर.
पुढला प्रश्न आहे चौथा, इयत्ता 10वीच्या 50 विद्यार्थ्यांनी रोजच्या अभ्यासासाठी व्यतीत केलेले तास व विद्यार्थी संख्या यांची वारंवारता वितरण सारणी दिली आहे. त्यावरून विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी दिलेल्या वेळेचा मध्य सरळ पद्धतीने काढा. वेळ दिल्या तासात 0 ते 2 तास अभ्यास करणारे 7 विद्यार्थी आहेत, 2 ते 4 तास अभ्यास करणारे 18 आहेत, 4 ते 6 तास अभ्यास करणारे 12 आहेत, 6 ते 8 तास अभ्यास करणारे 10 आहेत आणि 8 ते 10 तास अभ्यास करणारे 3 विद्यार्थी आहेत. या ठिकाणी सरळ पद्धतीनं विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी दिलेला मध्य काढायचा आहे. असा आपल्याला तक्ता करावा लागेल. या ठिकाणी वर्ग 0 ते 2 वर्ग आहेत, वेळ तासात वर्गमध्य आहे आणि वारंवारता विद्यार्थी संख्या आणि वर्गमध्य आणि वारंवारता यांचा गुणाकार. 0 ते 2 त्याचा वर्गमध्य एक्स I बरोबर 1 म्हणजे 0 आणि 2च्या मध्ये बरोबर 1 आहे, किंवा या दोघांची बेरीज भागील 2, 2 आणि 0 2 भागील 2 1. त्यानंतर 2 ते 4, 4 2 6 भागिले 2 3, 4 ते 6चा वर्गमध्य 5, 6 ते 8चा वर्गमध्य 7, 8 ते 10चा वर्गमध्य 9. विद्यार्थी संख्या आहे 0 ते 2ची 7 आणि एक्स I F आयचा गुणाकार 7 1 7, तसंच 18 त्रिक 54, 12 पंचे 60, 10 सत्ते 70, 9 त्रिक 27. हे विद्यार्थी संख्या आहे ती summation over F I is equal to 50. आणि मग एक्स I आणि वारंवारता या ठिकाणी हा एफ I आहे, एक्स I गुणिले एफ I वर्गमध्य आणि वारंवारता यांचा गुणाकार 7 1 7, 8 त्रिक 54, 12 पंचे 60, 10 सत्ते 70 आणि 9 त्रिक 27 यांची बेरीज 7 आणि 4 11, म्हणजे summation over X I F I म्हणजे यांची बेरीज 4 आणि 7 11 आणि 7 18ला 8 हातच्याला 1, 2 आणि हातचे 1, 3 आणि 7 10 आणि 7 16 आणि 5 21, 218. मध्य काढायचा आहे. एक्स बार बरोबर summation over X I F I म्हणजे ही बेरीज 218 भागिले विद्यार्थी संख्या 50, एफ I x I यांच्या बेरजेला 50न भागायची विद्यार्थी संख्येनं. 50 चौक 200, संख्या संपलेली आहे, पॉईंट दिला, 18 उरलेले आहेत, 18 0 घेतले, 50 त्रिक 150, 180 ते 150 गेले 30 उरले, 30 वर 0 घेतले 300 झाले, 50 अक्क 300, 4.36 तास. म्हणजे विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी दिलेल्या वेळेचा मध्य 4.36 तास. ओके. त्यानंतर या ठिकाणी प्रश्न चौथा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न तो आहे चौथा, खालीलपैकी कोणते दोन उपप्रश्न सोडवा. 8 गुण आहेत, 3 असतात. पहिला, एका वर्ग समीकरणाच्या दोन मुळांची बेरीज 5 आणि त्यांच्या घनांची बेरीज 35 आहे, तर ते वर्ग समीकरण कोणतं? अल्फा आणि बीटा ही वर्गमुळे आहेत, त्या वर्ग समीकरणाची मुळे मुळे आहेत अल्फा व बीटा, त्यांची बेरीज प्रश्नामध्ये अल्फा अधिक बीटा पाय दिलेला आहे आणि त्यांच्या घनांची बेरीज 35 दिली आहे, म्हणून अल्फा अधिक बीटा कंसाचा घन याचा विस्तार वापरायचा आहे. अल्फा अधिक बीटा कंसाचा घन बरोबर पहिल्या पदाचा घन अल्फा घन अधिक दुसऱ्या पदाचा घन बीटा घन आणि अधिक 3 अल्फा बीटा कंसात अल्फा अधिक बीटा. चला किमती टाकायच्या. अल्फा अधिक बीटाची 5 किंमत आहे म्हणून 5चा घन 125. अल्फा घन अधिक बीटा घन हे जवळ घेते, त्याची किंमत 35 आहे. या ठिकाणी अल्फा अधिक बीटा 5 आणि हे 3 आहे, 5 त्रिक 15 अल्फा बीटा, त्यामुळे 125 बरोबर 35 अधिक 15 अल्फा बीटा. अल्फा बीटाची किंमत काढण्यासाठी 125 म्हणून 35 वजा केले पाहिजेत, त्या वजाबाकीला 15 भागल्यानंतर अल्फा बीटा निघणार आहे. अल्फा 15 अल्फा बीटा बरोबर 125 मधनं 35 गेले 90 उरल्या, 15 अल्फा बीटा बरोबर 90, अल्फा बीटा बरोबर 6. ते वर्ग समीकरण एक्स वर्ग वजा कंसात अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा बीटा बरोबर 0, एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा पाय दिला आहे वजा 5 एक्स आणि अल्फा बीटाची किंमत आपण 6 काढलेली आहे. ओके, म्हणून एक्स वर्ग वजा 5 एक्स अधिक 6 बरोबर 0 हे ते वर्ग समीकरण आहे. ओके, त्यानंतर त्यातला प्रश्न दुसरा आहे उपप्रश्न, अंकगणिती श्रेणीच्या पीच्या पदांची पी पिव्या पदांची पी पट आणि क्यूव्या पदांच्या क्यू पटी बरोबर आहे. अंकगणिती श्रेणीच्या पिव्या पदाची पी पट, पिव्या पदाची पी पट ही क्यूव्या पदाच्या क्यू पटी बरोबर आहे, तर त्यांचे पी अधिक क्यू पद 0 असते, तर त्यांचे पी अधिक क्यू पद 0 असते हे दाखवा. पी आणि क्यू समान नाहीत. या ठिकाणी समजा दिलेल्या अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए मानलं आणि साधारण फरक डी मानला, तर टी पी बरोबर टी क्यू. ओके, टी पी बरोबर टी क्यू आणि म्हणून या ठिकाणी पिव्या पदाची पीपट म्हणून पी गुणले टी पी, क्यूव्या पदाची क्यूपट म्हणून क्यू गुणले टी क्यू आहे. टी पी काय आहे, जसा टी एन बरोबर ए कंसात एन वजा एक गुणले डी, त्याबद्दल टी पी बरोबर ए अधिक हा पी इथला, टी एन एन असेल इथं तर एन असतं, पी आहे इथं पी, टी पी बरोबर ए अधिक पी वजा एक कंसामध्ये गुणले डी आणि टी क्यू या ठिकाणी पीच्या ठिकाणी क्यू येणार, टी क्यू बरोबर ए अधिक कंसात क्यू वजा एक गुणले डी, दोन्ही समान आहेत. या ठिकाणी ए अधिक पी गुणिले टी पीची किंमत ए अधिक कंसात पी वजा 1 कंस पूर्ण गुणिले डी चौकट कंस पूर्ण बरोबर क्यू गुणिले टी क्यूची किंमत क्यू कंसात ए अधिक गोल कंसात क्यू वजा 1 गुणिले डी चौकट कंस पूर्ण. या ठिकाणी उजव्या बाजूचा बरोबर चिन्हाच्या उजवीकडला भाग मागे घ्यायचा, उजवी बाजू शून्य झाले आहे असं मांडणे इथं. पी कंसात 1 अधिक पी वजा 1 गुणिले डी चौकट कंस पूर्ण वजा हे मागे घेतले, वजा क्यू कंसात ए अधिक क्यू वजा 1 गुणिले डी ब चौकट कंस पूर्ण बरोबर 0. पी न एला गुणले ए पी अधिक पी न आत पी वजा 1 गुणले डीला गुणलं, वजा क्यू न पण एला गुणलं ए क्यू आणि वजा क्यू न याला गुणला क्यू कंसात वजा क्यू कंसात क्यू वजा 1 गुणले डी बरोबर 0. ए पी हा वजा ए क्यू जवळ घेतलेला आहे आणि मग हे तसे ठेवलेत, पी कंसात पी वजा 1 गुणले डी वजा क्यू कंसात क्यू वजा 1 गुणले डी बरोबर 0. या ठिकाणी दोघातनं सामायिक ए निघतोय, ए कंसात पी वजा क्यू अधिक पी न पीला गुणले पी वर्ग वजा 1ला पी न गुणलं वजा पी गुणले डी वजा क्यू न पण वजा क्यू गुणले क्यू क्यू वर्ग वजा क्यू गुणले डी बरोबर 0. पदांची योग्य जुळणी केलेली आहे. या ठिकाणी हे तसंच ए कंसात पी वजा क्यू, त्यानंतर या ठिकाणी हा डी सामायिक काढला, इथला डी आणि इथला डी सामायिक काढला, आतमध्ये पी वर्ग वजा पी वजा क्यू वर्ग वजा वजा अधिक क्यू बरोबर 0. हे तसंच म्हणून ए कंसात पी वजा क्यू अधिक डी हा पी वर्ग वजा क्यू वर्ग जवळ घेतला, वजा पी अधिक क्यू पुढं मांडला एकत्रित. ओके, त्यानंतर याचे पी वर्ग वजा क्यू वर्ग म्हणजे पहिल्या कंसात दोघांची बेरीज, दुसऱ्या कंसात दोघांची वजाबाकी, ही पुढची पायरी असणार आहे. ओके, पहा ए कंसात पी वजा क्यू तसंच अधिक डी पी वजा क्यू पी अधिक क्यू आणि पुढं पी वजा क्यू हा इथं वजा पी अधिक क्यू वजा चिन्ह बाहेर काढून आतमध्ये पी वजा क्यू केलेला आहे. ओके, पी वजा क्यू. त्यानंतर ए कंसात पी वजा क्यू तसंच आणि या ठिकाणी पी वजा क्यू इथला पी वजा क्यू इथला पी वजा क्यू सामायिक काढलेला आहे, हा डी तर आहेच. ओके, इथला पी वजा क्यू हा पी वजा क्यू सामायिक काढल्यानंतर पी वजा क्यू बाहेर काढल्यानंतर हा पी अधिक क्यू राहिला आणि या ठिकाणी इथं वजा चिन्ह आहे वजा आणि पी वजा क्यू बाहेर काढल्यानंतर वजा 1 गोलकंस पूर्ण बरोबर 0. ओके, त्यानंतर हा पी वजा क्यू लिहिलेला आहे बाहेर, ए पुढे घेतला, ए कंसात ए अधिक कंसात डी कंसात पी अधिक क्यू पी अधिक क्यू हा पी वजा क्यू हा पी वजा क्यू बाहेर काढला, इथं काढला, इथला पी वजा क्यू इथला पी वजा क्यू, त्यामुळं ए पुढं सरकला, चौकट कंसात ए अधिक डी कंसात पी अधिक क्यू वजा 1 चौकट कंस पूर्ण बरोबर 0. ओके, या ठिकाणी परंतु पी वजा क्यू शून्य नाही म्हटलेलं आहे. पी वजा क्यू शून्य नाही म्हणजे हे शून्य असलं पाहिजे. ए कंस ए अधिक डी कंसात पी अधिक क्यू वजा 1 बरोबर शून्य, हे शून्य असलं पाहिजे, याला 1 म्हटलं. परंतु श्रेणीचे पी अधिक क्यू पद काय आहे? पी अधिक क्यू पद टी एन बरोबर ए अधिक एन वजा 1, ए अधिक कंसात एन वजा 1 गुणिले डी. तसं हिथं जो आहे टी पी अधिक क्यू बरोबर ए कंसात पी अधिक क्यू वजा 1, एन असते तर एन आलं असतं, पी अधिक क्यू वजा 1 हे दुसरं पी अधिक क्यू वजा 1 गोल कंस पूर्ण डी. 1 आणि 2 वरून या ठिकाणी टी पी अधिक क्यू 1 मध्ये याची किंमत ए अधिक कंसात पी अधिक क्यू वजा 1 गोल कंस पूर्ण गुणिले डी ची किंमत 0 आहे, म्हणजे पी अधिक क्यू हे पद 0 आहे या अंकगणिती श्रेणीचे. म्हणून या अंकगणिती श्रेणीचे पी अधिक क्यू हे पद 0 आहे. हे पी अधिक क्यू हे पद आहे, पण हा भाग 1 मध्ये 0 आहे त्याची किंमत. ओके, कारण पी वजा क्यू 0 नाही म्हणजे ए अधिक डी कंसात पी अधिक क्यू वजा 1 चौकट पूर्ण बरोबर 0, म्हणजेच हे पी अधिक क्यू हे पद आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आपण नवीन असाल तर Bhosalesirjakhale इंग्रजीमध्ये चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन द्या आणि अशा प्रकारचे एकापुढे एक असे अनेक प्रकारचे व्हिडिओ, अनेक प्रकारच्या प्रश्नपत्रिका आपल्या दहावी आहेत त्याचा पहा. या ठिकाणी यातील उर्वरित प्रश्न आहेत, लगेचच पुढील व्हिडिओमध्ये घेत आहोत. धन्यवाद मित्रांनो.